नमस्कार. मेंदू चोरीला गेलाय मेंदू, आणि तो मेंदू सापडून देणाऱ्यास योग्य बक्षीस घोषित करावं अशी स्थिती आलेली आहे. रोज उठायचं आणि रोज नवे आरोप करायचे अशी सवयत लागलेल्या माणसाचा मेंदू चोरीला गेलेला आहे. हार्ड डिस्क करप्ट झाली आहे म्हटलं तर चूक ठरू नये. म्हणजे उगाच देवेंद्र फडणवीस त्यांच्या मेंदूची चिप चोरीला गेली आहे, हार्ड डिस्क करप्ट झाली आहे म्हणत नाहीत. मी आज तुम्हाला हेच सांगणार आहे. रोज सकाळी उठायचं म्हणजे महाराष्ट्रात एक भोंगा, ते आपलं असं असं करत बोलत असतो, आणि तिकडे दिल्लीत एक भोंगा. रोज उठायचं, निवडणूक आयोग चोर आहे म्हणायचं, भाजपचं बटीक आहे म्हणायचं, निवडणुकीत घोळ केलाय म्हणायचं. काय आहे, जेव्हा नाचता येईना अंगण वाकडं अशी स्थिती असते ना, तेव्हा असं होत असतं. बाकी काय, स्वतःला येत नाही आणि अपयश समोर दिसतं आहे, अशा वेळी पर्याय नसतो. त्यामुळं या अशा गोष्टी बोलाव्या लागतात. शब्दोच्छल फार करणार नाहीये आज, मला शब्दोच्छल फार करायचा नाहीये. यातली डिटेल्स माहिती अजून काढतोय आणि अजून देणार आहे, डिटेल्स माहिती देणार आहे. राहुल गांधींनी आरोप केला मतदानाच्या विषयामध्ये, कोण ते काय श्रीवास्तव का काय आदित्य श्रीवास्तव याची माहिती दिली. जरा एकाच शॉर्टमध्ये तुम्हाला ती सगळी माहिती दाखवतो. त्यांनी सांगितलं हा व्यक्ती अर्बनमध्ये आहे, बेंगलोर अर्बनमध्ये आहे, बेंगलोर रुरलमध्ये आहे, महाराष्ट्रात आहे आणि लखनौमध्ये आहे. असू शकतो, असूच शकतो, नो डाऊट. हे षडयंत्र असतं तर इपिक नंबर वेगळा राहिला असता. हे षडयंत्र असतं तर इपिक नंबर वेगळा राहिला असता. सेम इपिक नंबर आहे, सेम. बघा पहिल्यांदा इपिक नंबरची यादीत बघा, सेम दिसेल. हा इपिक नंबर सेम आहे, म्हणजे एका माणसाला वेगवेगळ्या ठिकाणी मतदानाला घेऊन जायचंय आणि एकाच माणसाला करून घ्यायचंय, तर ते इपिक नंबर वेगळा दाखवला असता, काहीतरी अजून वेगळं दाखवलं असतं, नावात गडबड केली असती, ती झालेली नाहीये. आणि मला सांगा, राहुल गांधींचा आकडा हा भारतातला 11,965 आहे. आपण 12 धरू, जाऊ दे. ज्याची चीप हरवली आहे ना, करप्ट झाला ना, त्याच्याविषयी काय दोन चार इकडं तिकडं आपण जास्त देऊ, 12,000 आहे असं गृहीत धरू. अहो, जिथे ज्या देशात 90 कोटी वोटर्स आहेत तिथे 12,000 लोकांच्या इकडे तिकडे होण्याचा काय संबंध येतो? गंमत म्हणून आकडा सांगतो, याच्यावर श्रीवास्तववर काय येणार आहे, गंमत म्हणून आकडा सांगतो. काय आहे, आपल्या देशामध्ये निवडणुकांच्या दिवशी काही कोटी लोक ट्रेनमध्ये असतात, काही कोटी. भारतातल्या ट्रेन प्रवाशांची संख्या रोजची गुगलला विचारा, म्हणजे मतदान चालू असताना प्रवास करणारी काही कोटी लोक असतात. ते सोडा, प्रवासातले सोडा, म्हणजे तुकडे तुकडे करून का बरं, तर लोकांना त्या त्यावेळी मतदान करता यावं यासाठी तुकडे असतात मतदानाचे. हे ट्रेनचे सोडा, काही कोटी लोक सज्ञान मतदार हे रुग्णालयात असतात ऍडमिट, रुग्णालयाच्या मध्ये जे आपापलं उपचार घेत असतात, लढत असतात आपल्या जगण्याशी, काही कोटी लोक. आणि अजून एक गंमत सांगू, काही कोटी लोक रोडवर असतात, truck driver, cab driver, taxi driver, bus driver हे रस्त्यावर असतात. आणि सैन्य भिन्न तर वेगळी गोष्ट आहे, त्यांना आपल्याकडं पोस्टल वोटची सुविधा आहे. म्हणजे 8-10 कोटी लोक एक तर कामात किंवा रुग्णालयात असतात किंवा प्रवासामध्ये असतात. अशा लोकांची वोटिंग करून घेण्यासाठीच्या क्लुप्त्या लावणं आवश्यक असतं. म्हणून काही वेळेला तुकडे पाडले जातात, वेगवेगळ्या ठिकाणी केले जातात. जाऊ दे, हे राहुल गांधींच्या डोक्यात घुसत नाही. मोदींची प्लॅनिंग अनेकांना मतदान करायला लावण्याची आहे, म्हणूनच हे घडतंय. तेही कसं सांगणार आहे तुम्हाला मी. म्हणजे या श्रीवास्तवचं नाव वेगवेगळ्या ठिकाणी आणि एक नंबर दाखवून काय लोकसभा मतदारसंघातलं कुठलं बेंगलुरू रुरल आणि बेंगलुरू अर्बन असं दाखवलं. पागल समजे क्या? त्याचा इपिक नंबर वेबसाईटवर टाकला, मोबाईल ॲपवर टाकला, तर तो रुरल किंवा अर्बनचा नाहीये बेंगलोरचा, तो सेंट्रलचा हे लक्षात येईल. जरा बघा, या चित्रात तुम्हाला स्पष्ट दिसेल की सेंट्रल आहे. राहुल गांधींच्याकडे माहितीच जर नीट नसते तर कशा करता ते मांडतात? आता प्रश्न पडेल, मग राहुल गांधीकडं रुरलचा एक नंबर कसा होता, अर्बनचा कसा होता आणि सेंट्रलचा कसा आला? सांगतो काय आहे, निवडणूक आयोगाने एकही पात्र उमेदवार वगळायचा नाही आणि अपात्र उमेदवार येऊ द्यायचा नाही हे धोरण ठरवलंय. जेव्हा निवडणुकीचा काळ सुरू असतो तेव्हा डिलिशन बंद होतं, यादीतलं डिलिशन बंद होतं, पण दुरुस्त्या आणि ऍडिशन सुरू असतं. घोळ इथे आहे बरं का, हे दुरुस्त्या आणि ऍडिशन सुरू असतं. इथं जरा थांबा, म्हणजे मी सांगतो ते, म्हणजे हे लक्षात ठेवा. जेव्हा हे सुरू असतं तेव्हा ती नावं बदलली जातात, वेगवेगळ्या ठिकाणी नोंदली जातात आणि त्यावेळेला निवडणूक आयोग यादी काढत नाही. हेच उदाहरण तुम्हाला बिहारचं एक पाठ दाखवतो, कागद दाखवतो निवडणूक आयोगाचा. आयोगाने विचारलं होतं की बाबानो, आम्ही मतदार यादीत दुरुस्ती करतोय, आक्षेप असतील तर कळवा.
हा कागद नीट बघा. या कागदात तुम्हाला एकदाही कोणत्याही राजकीय पक्षाने आक्षेप आणि हरकती घेतल्याचं दिसणार नाही, नाही दिसणार. ॲडिशन्स झालेत, मतदार नावं वाढत चालली आहेत. याआधी फक्त जानेवारीत नाव वाढवलं जात होतं. 18 वर्षात समजा मी 18 वर्षाचा झालोय, तो फेब्रुवारीमध्ये झालोय आणि एप्रिलमध्ये निवडणूक आहेत. जानेवारीत माझा 18 पूर्ण नाही म्हणून नाव नोंदणी केली गेली नाही. एप्रिलमध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊन गेल्या आणि मी परत नोंदणी करायचं ठरलं तर मला वयाच्या 24व्या वर्षी पहिलं मतदान करावं लागत होतं. 5 वर्षांनी निवडणूक यायची ना. मग मोदींनी ठरवलं की ॲडिशन्स करत राहा, लवकर लवकर नोंदवत राहा, कॉलेजातल्या मुलांना नोंदवा, इपिक नंबर क्रिएट करा, शाळेतल्या मुलांना सांगा, दहावीतल्या पोरांविषयी सांगा, आणि ते नावं वाढू लागलीत. हे कारण आहे. 18 वर्षाची पिढी वाढते आहे, याचं दुःख वाटावं का आनंद वाटावा? आपोआप ही पोरं मतदानाला येत आहे, त्याचं दुःख वाटावं का आनंद वाटावा? दुःख वाटतं यासाठी की आता जी 18 पूर्ण करणारी पिढी आहे ना, ती वयाच्या 6 वर्षात असताना मोदी पंतप्रधान झाले तिनं बघितलंय, संज्ञान झाले, कळू लागलं की मोदी कळालाय. आधीचे माहित नाहीत 18-19 वर्षाच्या पोरांना आधी काय झालंय, कसं झालंय, कोण होतं, काय दिव्य कारभार करत होते हे माहित नाहीये. आणि त्या पोरांच्या मनात मोदींच्या विषयी सहानुभूती निर्माण होते आहे, प्रेम निर्माण होतं आहे, आकर्षण निर्माण होतं आहे. हे दुःख आहे. तांत्रिकदृष्ट्या आकडे समोर आणायचे आणि आरडाओरड करायची की झालं संपलं, झालं संपलं, ही खरी गडबड आहे. बिहारमध्ये तुम्हाला आक्षेप घ्या म्हणून सांगितलं तेव्हा कोणीही आक्षेप घेतला नाही, आणि ज्या दिवशी आक्षेप का घेताय असं विचारलं तेव्हा मात्र आरडाओरड करायची. असा प्रकार सगळा झाला की नक्की समजावं स्क्रू ढिला आहे बाई, आणि या ढिल्या असलेल्या स्क्रूमध्ये सांद पडलीये आणि त्यातून मेंदू गळून पडलाय. गळून पडलेल्या मेंदूला मेंदु चोरीला गेला आहे असं म्हणण्यात येऊ लागलंय. तो गळून पडलाय एवढंच लक्षात ठेवावं. नमस्कार.